मनतो, ताकीन, ताकीन, बर तुम्हाला काय म्हणतो मी तोडून टाकीन फोडून टाकीन बर मला एक सांग गेलती, कवा जागा, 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 बार कदि तुझी आई जंगलात गेली ती कवाक घरी आलता बोलायचं म्हणून कधीच बोलत नाही बाळा जीव आहे माझा म्हणून मी तुझी सांग कधीच तुझी पुच्छी आहे डॉक्टरच औषध हेच कळत नाही कारण की तिला जाऊ पण मी एक शॉट मारतो तवा मुल्याला डायरेक्ट आरामच भेटतो आहो अंते आहा पुणा अंते तुझ्यावर संशय मी कला घेतलाच नव्हता तो तर हक्क होता माझा ना, ना आता संशय राहिला ना हक्क ची आता माझा विषय आहे खोल दिअ आता ह्याचा विषय हायलाई खोल चुकून पण करू नको याला मेसेज नाही तर करील तुझ्या बिळाचं एवढं मोठं होल हो चाडे डकलवर रॅम तर विश्वास त्या दिवशीच तुटला ज्या दिवशी माझी एक मला बोलली की तोंडात द्यायचं असल तर पुच्छी चाटायला लागल सगळं खरं कर खोटं करायला नका आणि जर केलं ना तर घंटा कोणी इज्जत देणार नाही तुम्हाला तुझा पप्पा बसलाय गोड्यावर डिअरेक्स तुझा पप्पा बसलाय गोड्यावर आता तू एक काम कर तू पण बस माझ्या बॉड्यावर हळूळकपुरी मुळमुळ पत्ता करंच घालतो हळू हळू मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा अरे मित्रा तूच पाट उठून मुठ मारतोय गार नाही तू गरम होती पाट साठी आणतोय मी गिरवनमध्ये थंडी काय वाढली तर तीनशे रुपयामध्ये देणारी पण मना लागले पाचशे रुपये द्यायचे असलं तरी नाहीतर भेटरनिक <laughs> <laughs> अगं रंडे डोलकीच्या तालावर नाचणारी तू माझा कमी पडला म्हणून ह्याच्या त्याच्या केळाव गांड हलवणारी तू आणि वरून मला म्हणते वय बाळा माझा जे बोला म्हणतात नाव याची मान अभे तिकडं पुरी आल्या भावा चालला जाऊ भोका ले आपने ते जाऊ दे भोकात तिकडे पहिले आपण कर राखाऊ तेजस्वी लोक आहे आम्हाला पास कितने तुझं आणि माझं नातं टॉम एन जेरी सारख तुझ माझ जमाना आणि तुझ्या शिवाय करमना मेरे दिल ऐकूया भगवान आणि टॉमाना तरी ज्या दिवशी आपण दोघांनी सोबत गाजवलेले सण आपल्या आठ तू विसरून जाशील ना त्या दिवशी मी मानून घेईन का तो नवीन धगडा जो आहे ना त्याच्या प्रेमामध्ये खरंच दम आहे चलात निकल मेरी जिंदगी से जो एवढा प्रेम करून माझा नाही झाला तर तुझा काय होणार टेन्शन नको घेऊ डार्लिंग तो खच्ची करून तुला पण सोडून देणार उळ जायगा एक दिन पंचिर रहेगा बिन आबरा का डाबरा गिली गिली छू आणि माझ्या काय बघती शेमडे घरी जाऊन आधी भांडी धू मित्रा तू आपल्याला एक कट्टर रे म्हणून तुझ्यासाठी एक गिफ्ट घेऊन आलोय ए बी <laughs> सी डी आणि तुझ्या बिळात घातली बिडी गुजरात मधल्या पुरी ढोकळा बनवतात पंजाब मधल्या पोरी लस्सी बनवतात आणि आपल्या महाराष्ट्रामधल्या पुरी चुवत्या बनवतात चुत्या <laughs> लय बेकार మీ దూసి పట్వీ నా